तर मी कमवले आज पाच हजार पाचशे सत्याऐंशी रुपये. कसे कमवले जर का तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सकाळचे वाजले होते सहा वाजून सव्वीस मिनिटं. कटारे साहेब उठले होते. कटारे साहेब काय उठता उठताच कटारे साहेबांना काम लागतं. सकाळी तर एकच काम असतं हो, सकाळी दुसरं काही काम असतं. उठायचं, कपड्याच्या घड्या करायच्या, सर्व पलंग गिलंग आवरायचा. त्यानंतर काय आपलं आवरणं झालं की चाललं आपलं. आणि दुसरं काम म्हणजे लवकर उठायचं, फ्रेश वगैरे व्हायचं आणि आपल्या आपल्या कामाला लागायचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा छोट्याशा व्हिडिओमध्ये. मी तुमचा मित्र Pankaj katare स्वागत करतो तुमच्या माझ्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. चला तर पुढे बघू आपण आज काय काय होते. तर तर तुम्ही आता बोलसाल की तू असं का बघत होता, तर मी आता तुम्हाला सांगतो मी असं का बघत होतो. मी हा विचार करून सोडून दिला की चार लोक काय बोलतील. मी त्या चार लोकांचा आता विचारच करत नाही की मी काय बोलतो आणि काय. तर आलो होतो खाली, एक आपल्या कामोठ्यामध्ये काहीतरी नवीन दिसत होतं, इलेक्शन आलंय हो, बाकी काय नाही. नंतर काय आलो आपल्या नागोरी चायवरती, चाय प्याव म्हटलं. आलो नागोरी चायवरती, एक चहा घेतला, चहा मारला. सकाळी सकाळी चहाची जी मजा आहे ना ती कशातच नाही. त्यानंतर आलो आपल्या गाडीजवळ, गाडी वगैरे साफ वगैरे केली. केल्याच्या नंतर कुठं डायरेक्ट सीएनजी पंपावर. सीएनजी पंपावरती आल्याच्या नंतर लागलो लाईनीमध्ये. लाईन झाल्याच्या नंतर आला आपला नंबर. नंबरात आल्याच्या नंतर लावली गाडी आपली सीएनजी भरण्यासाठी. काय बोललो, करा टॉपअप. जसं जसं काटा वरती जात होता तसं तसं हृदयाचे ठोके पण वरती जात होते. आज आपल्याला जायचं होतं डी वाय पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट वरती. तर आलो कळंबोली हायवेला. कळंबोली हायवे पासून मारला राईट. ही राईट साईडला जी व्हाईट कलरची बिल्डिंग दिसते ती आहे आमचं एमजीएम हॉस्पिटल. एमजीएम हॉस्पिटल बद्दल जर का बोलायला गेलो तर आपला व्हिडिओ छोटा पडेल. त्यानंतर आलो आपला एअरपोर्ट रोडला. एअरपोर्ट रोडला लागल्याच्या नंतर लावली मी ना गाणी. सकाळचा मौसम, सकाळचा नजारा आणि आपल्या महाराजाची गाणी, कसं मन शांतीत रमतो हो. त्यानंतर शिरलो आपल्या एअरपोर्टच्या आतमध्ये. हे आहे आपल्या पार्किंग कडे जाण्याचा रस्ता. तर मित्रांनो भाषेवर जाऊ नका, भाषा थोडीशी गावंढळ असेल, ऍडजस्ट करून घ्या. त्यानंतर आलो पार्किंग मध्ये, गाडी लावली पार्किंग मध्ये. विचार करत होतो आज कुछ तो बडा करेंगे. मग तेवढ्यातच वाजले आपल्याला गोरेगाव. मग काय केलं, कस्टमरला पिकअप आणि लागलो अटल सेतूला. अटल सेतूला शंभरची लिमिट होतं, त्याच्यामुळे काय आपला गरीब चाललं. कस्टमरला केलं ड्रॉप, अकराशे बावन्न रुपये झालं होतं बिल. कसं पाहिजे तसं मन खुश नव्हतं, कारण की बिल केलं नव्हतं. तब्बल दीड तास वाट बघून नंतर आपल्याला पडली चार हजाराची रेंटल. मग काय पंच्याऐंशीच किलोमीटर होतो, बोललो चला. मग गेलो, कस्टमर बोललो मला टाइम लागेल यायला. नंतर मग मी काय केलं, घेतलं भुर्जी पाव आणि एक घेतला चाय. भुर्जी पाव खाऊन झाल्यानंतर चाय घेतला, मस्त चाय वगैरे पिला.
मेंटल ट्रिप खतम झाल्याच्या नंतर मला लागली एक बेलापूरला. बेलापूरची घेतली, बेलापूरची ड्रॉप केला, त्याचा फेअर केला तीनशे चोपन्न रुपये. ते झाल्याच्या नंतर जयदीप सरांचा आला तुम्हाला कॉल. जयदीप सर बोलले मी पण बेलापूरला आलो. ठीक आहे बोललो, या मी पण आलो. तर जयदीप सरांना केला पिकअप आणि आम्हाला जायचं होतं आज चिकन थाली खायला. तर मग काय आज आमचा प्लॅन बनलाच होता प्लॅन बनलाच होता. तर आम्ही आलो डायरेक्ट कामोठ्यामध्ये एका अनलिमिटेड थालीच्या हॉटेलवरती. तिथे आल्याच्या नंतर आम्हाला असं कळलं की ती एक ऑफर होती ती बंद झाली, तोंड झालं होतं कडवून. त्याच्यानंतर बघितलं मेन्यू कार्ड, नंतर घेतली अनलिमिटेडची एक थाळी. नंतर काय मूड ऑफ झाल्याच्या नंतर खाण्याचे बोललो, आली होती थाली. नंतर बोललो काय देतो आता ताव कशावरती, जेवणावरती. हो आज कसा रास काढतो सर्व जेवणाचा. तर अनलिमिटेड थालीवर ताव मारून अंगात आली होती सुस्ती, मरणाची झोप येत होती, पण काय करणार, अजून समोर खूप काम बाकी होते, काम करायचे होते. त्यानंतर आजची होती बघा सात तारीख, सात एक दोन हजार सव्वीस. आज आपण पहिलं काम केलं अकराशे बावन्न, दुसरं केलं चार हजार ऐंशी रुपयाचं, तिसरं केलं तीनशे चोपन्न रुपयाचं, तर टोटल झालं होतं पाच हजार पाचशे सत्याऐंशी रुपये. सीएनजी लागला पाचशे अडतीस रुपयाचा, गाडी खर्च लागला आपल्याला बाराशे रुपये आणि सर्व मायनस वगैरे करून आपला आजचा टोटल प्रॉफिट होता अडतीसशे चार रुपये. तर असं होतं आजचा आपलं प्रॉफिट. तर असा होता आजचा माझा दिवस. व्हिडिओ आवडला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि ती येलो कलरची घंटी दाबा, त्यामुळे माझे येणारे व्हिडिओ समजे तुम्हाला दिसतील. आणि भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. आजच्या पुरतं एवढं. चला बाय बाय, thank you.